CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कृषी महोत्सव निमित्त जळगावला पत्रकार अभ्यास दौऱ्याचे आयोजन. जैन ठिबक सिंचन जळगाव यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचे शैली पद्धतीची पत्रकारांना माहिती उपलब्ध करून दिली. शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतो, निसर्गाच्या पावसावर अवलंबून राहतो. पावसाचा असमतोलपणा, अज्ञानी शेतकरी, आर्थिक तंगी, तंत्रज्ञानाचा अभाव, निकृष्ट दर्जाचे बी बियाणे, उत्कृष्ट शेती ज्ञानाचा अभाव या सर्व गोष्टीचा परिणाम शेतकऱ्यांच्या पीक उत्पादनावर होत असतो. त्यांच्या उत्पन्नात वाढ न होता घट झाल्याने तो आर्थिक तंगीत सापडतो. जैन इरिगेशन कृषी महोत्सव जळगाव येथे 29 डिसेंबर रोजी नागपूर जिल्ह्यातील 40 पत्रकारांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीचा अवलंब न करता आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब केल्याने निश्चितच शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होऊन नफ्याची वाढ होईल. टिश्यू कल्चर पद्धती वापरून रोपाची निर्मिती केल्यास रोपाची गुणवत्ता, रोपाची वाढ, फळांच्या उत्पादनात वाढ, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शुद्ध नफ्यात वाढ होऊन शेतकरी सुखी व समृद्धी होऊ शकतो. संत्रा फळबाग ही तयार गादी वाफ्यावर लावणे, उत्कृष्ट रोपाची लागवड करणे, ड्रीप इरिगेशन ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करणे, आधुनिक यंत्राचा उपयोग करून कमी वेळेत जास्त उत्पादन कसे घेता येईल व शेतकरी कमी खर्चात जास्त मुनाफा कसा कमवू शकेल याबाबत या मार्गदर्शन अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. जैन इरिगेशनचे संचालक अजित जैन यांनी पत्रकारांना संबोधित करताना आधुनिक शेती तसेच आधुनिक तंत्र ज्ञानाबाबत उपयुक्त अशी माहिती दिली. कंपनीचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल ठाके, डॉक्टर के पाटील, डॉक्टर BK Yadav तसेच जैन इरिगेशन मीडियाचे प्रमुख अनिल जोशी यांनी पत्रकारांना शास्त्रोक्त माहिती उपलब्ध करून दिली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आनंद आंबेकर, पत्रकार देवनाथ गंडाते, बी संदेश, प्रवीण नन्नेवार, तुकाराम लुटे, राजू कापसे बिरणवार, सुरेश डांगे, दिलीप घोरमारे, नितेश पाटील, रवी खाडे, संजय वालके, अनिल नौकरकर, दीपक नवडेती, राजू रामटेके, संजय नागदेवते, दयाळनाथ नानवटकर, राम वाडी भस्मे, दिलीप कुमार इंगोले, हर्षपाल मेश्राम, पंकज चौधरी, सुगत गजभिये, शेखर गजभिये, कैलास तिघोटसर, राजकिशोर गुप्ता, धनगोपाल मुजबैले, सचिन ढेंगरे, नितीन येनुरकर, लेकराम डेंगे, कपिल वानखेडे, पवन वानखेडे, रामदास हेमके, व्ही पद्माकर, विकास उके, प्लॅन्श गजभिये, नाना केने हे सर्व पत्रकार उपस्थित होते. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
माध्यम हे असावं आणि म्हणूनच या पत्रकारांना आपण इथे आणलेलं आहे. हे विदर्भातल्या नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली.